आंबेगाव तालुक्याची प्रशासकीय राजधानी असलेल्या घोडेगाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी शिक्षक दिनानिमित्ताने डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, भारताचे माजी राष्ट्रपती, यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी घोडेगाव नगरीच्या लोकनियुक्त सरपंच अश्विनीताई तिटकारे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ काळे, उपसरपंच कपिल सोमवंशी, माजी सरपंच क्रांतीताई गाढवे, शरद सहकारी बँकेच्या संचालिका रुपालीताई झोडगे, अनुसया पतसंस्थेच्या संचालिका ज्योतिताई घोडेकर, माधवी करपे, ग्रामपंचायत सदस्य रुपालीताई जंबूकर, संगीताताई भागवत, सामाजिक कार्यकर्ते रियाज शेख आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथम मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पमाला अर्पण करण्यात आली. तदनंतर महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या शिक्षक दिनानिमित्ताने पाठवलेल्या संदेशाचे वाचन श्री राजाराम काथेर यांनी केले. सर्व मान्यवरांच्या हस्ते सर्व शिक्षकांना सन्मानपत्र व गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी क्रांतीताई गाडवे, सोमनाथ काळे यांनी विद्यार्थ्यांना गुरूंप्रती आदर बाळगण्याचा सल्ला दिला व सरपंच अश्विनीताई तिटकारे यांनी शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी आमोंडी उपसरपंच धनंजय फलके यांनी कैलासवासी सखुबाई फलके फाउंडेशनच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना 105 श्री गणेश मूर्ती रंगवण्यासाठी उपलब्ध करून दिल्या. या बातमीचे दृश्य पाठवलेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहूया.
आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले घोडेगावच्या सरपंच अश्विनीताई तिटकारे, घोडेगाव ग्रामपंचायतच्या माजी सरपंच क्रांतीताई गाढवे, रुपालीताई जोडगे, ज्योतिताई घोडेकर, घोडेगाव ग्रामपंचायतच्या सदस्या संगीताताई भागवत, रुपालीताई जंबूकर, घोडेगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा माधवीताई करपे, तसेच आमचे सहकारी मित्र उपसरपंच कपिलभाऊ सोमवंशी, रियाज शेख. खरं तर क्रांतीताई गाढवेंचं भाषण चाललं होतं त्यावेळेला थोडं वेळा आम्ही बी जसं काय आमचे लहानपणाचे शिक्षकच काय मार्गदर्शन करतात का असं वाटत होतं, कारण की तुम्ही विद्यार्थीसुद्धा, तुम्हाला विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांनी थोडा वेळ फसवलं आणि तुम्ही सुद्धा त्यांच्या भाषणामध्ये फसले होते, कारण की या 5 वर्ष सुद्धा त्यांनी या घोडेगावचा कारभार चांगल्या प्रकारे, ह्या महिला आहेत सगळ्या आणि ते नेहमी म्हणत असतात 100% महिलांचं राज्य आहे आणि आम्ही ते मान्य करत असतो. घोडेगावमध्ये आमचे कातेर सर सांगतात, मी बी एकटाच आहे आणि बाकीच्या आमच्या महिला शिक्षिका आहेत. क्रांतीताई मला आवर्जून सांगायचे की प्रत्येक माणसाचा जन्म हा महिलेपासूनच झालेला आहे आणि खरोखर माणसाला वडिलांपेक्षा, म्हणजे वडील तेवढेच काळजीवाहू असतात, पण जे आई संस्कार देते मुलाला जन्म दिल्यानंतर ते एकदम चांगल्या प्रकारचे संस्कार असतात आणि म्हणूनच माणूस घडत असतो. आई वडिलांनंतर खरोखर ज्ञानदान करायचं काम करत असतो तो शिक्षक करत असतो आणि त्या शिक्षकालाही तेवढा आपल्या विद्यार्थ्याचा अभिमान असतो.
शिक्षकाला सुद्धा मनापासून वाटतं का माझा विद्यार्थी कुठेतरी चांगल्या पदावर काम करावं. ज्या वेळेला हे शिक्षक कुठेही उच्च पदावर पुणे असेल, मुंबई असेल या ठिकाणी जातात आणि त्यावेळेला त्यांचा विद्यार्थी त्या ठिकाणी काम करत असतो, त्यावेळेला तो विद्यार्थी सुद्धा पण कितीही मोठा असो, कलेक्टर असो, आपल्या शिक्षकांपुढे नतमस्तक होत असतो. कारण की खरोखर ह्या शिक्षकांनी ज्ञानदान काम करायचं केलेलं असतं आणि म्हणूनच विद्यार्थी घडतो. या आम्ही जरी या शाळेत शिकलो, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे आणि जुन्या काळात परिस्थिती वेगळी होती. आज पटसंख्या इथे कमी आहेत, हजार हजार दीड दीड हजार मुलं या मराठी शाळेमध्ये शिकलेले आहेत. आज इंग्लिश मीडियम आलेले आहेत म्हणून मुलं इथे कमी आहेत, परंतु खरोखर हे शिक्षक अगदी तळमळीने या विद्यार्थ्यांना घडवत असतात. आणि खरं तर जिल्हा परिषदची शाळा आणि ग्रामपंचायत यांचं कारण जे सगळं ग्रामपंचायत या शाळेकडे पाहत असते आणि म्हणूनच सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील, त्यांचं शाळेकडे चांगल्या प्रकारे लक्ष असतं. अगदी लहान लहान गोष्टी असतात आणि त्या विद्यार्थ्यांना मिळावा म्हणून हे सर्व शिक्षक आमच्या विद्यार्थ्यांना ड्रेस नाही, बूट नाही हे आग्रह ग्रामपंचायत करत असतात आणि ते ग्रामपंचायत तत्पर या शाळेचं काम करत असतो. खरं तर शिक्षक जेवढा आपल्या मुलांना घडवत असतो स्वतःच्या, तेवढाच सर्व विद्यार्थ्यांना, माझा मुलगा जसा घडत तसा माझा विद्यार्थी घडला पाहिजे अशा रूपानं हे शिक्षक खरोखर तळमळीने शिकवत असतात. म्हणूनच आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांनी हा सन्मान प्रत्येक आता तालुक्यात प्रत्येक गावागावात हा सर्व कार्यकर्त्यांना घ्यायला सांगितलेला आहे आणि आम्ही तो अभिमानाने करतोय. कारण की आपण नेहमी पाहतो आपलं कुटुंब, ज्या कुटुंबातील एखादा माणूस उच्च पदावर शिक्षण झालेला असतो तो बाकीची जे फॅमिली असती, मग आपल्या भावाची मुलं असतील, परत आपल्या बहिणीची मुलं असतील, यांना सुद्धा संस्कार द्यायचं काम करत असतो. घरातील आपण सर्व शेतकरी कुटुंबातील जास्त मुलं आहोत. खरं तर ज्या वेळेला आपल्या आईवडील कमी शिकलेले असले पण आपला एखादा मोठा भाऊ जर शिकला तर तो बाकीच्यांना सुद्धा शिक्षण द्यायचं काम करतो. धरणाचं नियोजन केलं, कॅनलचं नियोजन केलं, प्रथमतः कोल्हापूर पद्धतीचे 65 बंधारे बांधले आणि कशी शेती फुलवली या पद्धतीने साहेबांनी ही तालुक्यातील शेती फुलवली. तदनंतर भीमाशंकर सहकारी साखर कारखाना उभा केला. नुसतंच पाणी आणून उपयोग नाही, परंतु त्या शेतासाठी जे उत्पादन ऊसाचा कारखाना पाहिजे म्हणून भीमाशंकर कारखाना उभा केला. नुसतंच कारखाना करून थांबले नाही तर माझे विद्यार्थी घडले पाहिजे म्हणून या आपल्या परिसरामध्ये अवसर या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज उभे केलं. तदनंतर ITI केला आणि आपल्या घोडेगावमध्ये आदिवासी इंग्लिश मीडियम शाळा सुरू केली. म्हणजे माझी नुसती पूर्वा शिकली नाही पाहिजे, तर माझ्या तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याचा, प्रत्येक गरिबाचा, दिनदुबळ्याचा माणसाचा प्रत्येक विद्यार्थी शिकला पाहिजे. खरोखर वळसे पाटील साहेबांनी हा तालुका तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेला आहे आणि त्याचप्रमाणे आज ह्या तालुक्याचं खरोखर महाराष्ट्राच्या नकाशावर नाव कोरलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या नकाशावर आंबेगाव तालुका काय आहे हे दाखवून दिलेलं आहे. म्हणूनच आणि साहेबांना माहिती आहे, खरोखर आपला जर विद्यार्थी घडला पाहिजे तर खरोखर या शिक्षकांनी मेहनत घेतलेली आहे, म्हणून आपला विद्यार्थी घडेल. म्हणून त्यांनी हा प्रत्येक गावात हा सन्मानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. आज तुम्ही इथे शाळेत आल्यापासून, सकाळपासून ते दुपारपर्यंत किंवा दुपारची शाळा असेल तर दुपारपासून 5 वाजेपर्यंत खरी काळजी कोण घेतात? तुमचे शिक्षक आणि घरी तुमचे आई वडील. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. मग खऱ्या अर्थानं शिक्षकांना आज तुम्ही काहीतरी भेट दिली असेल ना? दिली का? आणली का? आणली आहे. काय काय आणले? पेन आणतं कोण, कोण फूल आणतं, कोण काय काही विसरून पण येतं. असो, तुम्ही जरी भेट आणली तरी शिक्षकांना त्या भेटेचं महत्व आहे, पण त्यापेक्षा तुम्ही त्यांच्याशी किती छान पद्धतीनं वागता आणि त्यांचं किती ऐकता आणि त्यांचं ऐकून तुम्हाला परीक्षेत चांगले मार्क कसे पडतात किंवा तुम्ही एखादं चांगलं भाषण कसं करता, चांगला डान्स कसा करता, म्हणजे तुम्ही ज्या अर्थाने खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने वागता तीच शिक्षकाला सर्वात मोठी गिफ्ट असते. बरोबर आहे की नाही? मग या शिक्षक दिनापासून पुढच्या शिक्षक दिनापर्यंत कसं वागायचंय? छान वागायचंय. शिक्षकांचं बघा, तुम्हीच बोलताय, शिक्षकांचं ओके. आणि मस्ती करायची? मस्ती कधी करायची? घरी गेल्यावर, बरोबर. थोडीशी मस्ती तर केलीच पाहिजे. तुमच्या वयात आम्ही मस्ती केली आहे, इथं बसलेल्या प्रत्येक जणांनी मस्ती केली आहे, बरोबर आहे की नाही? असो, आजचा हा कार्यक्रम आपण साजरा करत आहोत आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून. सर्वांना साहेब माहिती आहेत? बघितलंय? बघितलेत ना? बऱ्याच वेळा साहेब आपल्या गावात पण येतात. आपण एकदा शाळेत पण आणायची सोमनाथ भाऊ, खरंच आपण अशी काहीतरी सोय करू. पण असं साहेबांना खूप कामं असतात, बरोबर आहे की नाही? मग त्या कामातून वेळ काढून त्यांना येणं अशक्य आहे. पण असो, साहेबांचं काम करायला इथं उपस्थित सर्वच मान्यवर आहेत. सोमनाथ भाऊ असो, कपिल भाऊ सोमवंशी असो, सरपंच अश्विनीताई तिटकारे, रुपालीताई झोडके, ज्योतिताई घोडेकर, माधवीताई करपे आणि रुपालीताई जंबूकर, एवढे सगळेजण कोणाचं काम करायला आले?
साहेबांचं. पण कोणासाठी आले? संगीताताई भागवत पण आले बरं का. कोणासाठी आले? तुमच्यासाठी तर आलेच आहे, पण आजचा दिवस कोणाचा आहे? शिक्षकांचा. मग असं आता तुमच्याशी खूप काही बोलता येणार नाही, कारण तुम्ही उभे आहेत, त्यामुळे मला काही बोलता जास्त येणार नाही. पण आपण काय लक्षात ठेवायचंय, आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांनी शाबासकी कोणाला दिली आहे? शिक्षकांना दिली आहे. का दिली आहे? तुम्ही चांगले वागता म्हणून दिली आहे बरं का. तुम्ही जर वाईट वागले तर शिक्षकांना शाबासकी मिळेल का? नाही. मग सगळ्यांनी तुमच्या शिक्षकांना चांगली शाबासकी द्यावी असं वाटत असेल तर तुम्ही का चांगलं वागलं पाहिजे.
तस्मै श्री गुरुवे नमः. अशा या परंपरेचे आपण वारसदार आहात. राष्ट्राच्या प्रगतीचा मुख्य आधारस्तंभ म्हणजे शिक्षक. बालमनाच्या कळीला कळीला फुलवणारं, खेड्यापाड्यांवर, वाड्या वस्त्यांवर, डोंगरघाट प्रवास करून शाळेत अहोरात्र काम करणारे शिक्षक, दिवस रात्र ज्ञानदानाचं पवित्र कार्य करताना उद्याच्या समृद्ध जीवनासाठी प्रयत्नपूर्वक सुसंस्काराची सावली देणारे आधारवड म्हणजे शिक्षक. समाजाचा विकास सत्तेने होत नाही, यंत्राने होत नाही, तर तो आदर्श शिक्षकांमुळे होत असतो. त्याचे महत्व असाधारण आहे. हे जाणल्याशिवाय आपली यांत्रिक प्रगती होत आहे. आज समाजात दुर्गुणांची श्रीमंती वाढत आहे. समाज आणि संस्कृतीला वैभव प्राप्त करून देणारे गुण मोडीत निघाले आहे. अशा वेळी ध्येयाची जपणूक करणे, निष्ठेने एखाद्या कार्याला वाहून घेणे दुर्मिळ आणि कठीण होत चालले आहे. अशा या काळात आपला दिवा वादळात देखील जपून ठेवून समाजाला सुशिक्षित व सुसंस्कृत करणारा शिक्षक हाच खरा आधार वाटतो, दिलासा वाटतो. चांगल्या शिक्षकांचा सन्मान हा संस्कृतीचा व ज्ञानाचा सन्मान आहे. जपवणूक केली पाहिजे. स्वतंत्र भारताची जडणघडण करण्याचं सामर्थ्य फक्त शिक्षकात आहे. अशा शिक्षकाचा समाजाने आदर करून, त्याला वंदन करून आपले ऋण व्यक्त करणे आपले परम कर्तव्य आहे. यातून समाजाचा सर्वांगीण विकास होऊन राष्ट्राचं भवितव्य घडेल असा मला सार्थ विश्वास वाटतो. शिक्षक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपलेच माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य. खरोखरच खूप छान असा संदेश आणि खूप छान असा अभिप्राय त्यांनी शिक्षकांप्रती दिलेला आहे. माननीय नामदार साहेबांना सुद्धा आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीने खूप खूप धन्यवाद.